फक्त तीनशे रुपये मध्ये मिळणार आहे तुम्हाला जबरदस्त एकदम फार्म हाऊस. आणि स्पॉट तर बघा, समोर डॅम महाराज डायरेक्ट सुळक्या. ह्यो फार्म हाऊस आहे अणदूर डॅमच्या इथं, म्हणजे कोल्हापूर पासून फक्त चाळीस किलोमीटर अंतरावर. ह्यो पहिला इथे मोठाच्या मोठा हॉल आहे, इथे गाद्या टाकल्या की दहा पंधरा जण निवांत लोळतात. आणि आतमध्ये दोन सिंगल बेड आणि एक डबल बेड किंग साईज. आणि वॉशरूम पण एकदम चकचकीत आहे. आणि इकडे पण तोच विषय आहे, म्हणजे तीस चाळीस जण जरी आला तर नुसती स्क्रू आणि काय विषय नाही. आणि असला फार्म हाऊस फक्त आपल्या फॉलोअर्ससाठी पर पर्सन तीनशे रुपये मध्ये. म्हणजे पार्टीचं नियोजन बियोजन असलं तर तालमीच्या तालमी सोय होते इथं. घसघशीत अशी जागा आहे, इथं पाहू शकताय, नाही तर जेवण करू शकताय, नाही तर इथं जेवणाची ऑर्डर दिली तरी पण मिळते. खरं आम्ही मस्त चुलीवर जेवण करणार आहे, ते पण गावरान. खरं आल्यापासून काय याचा कांदा कापून होणार झाला, एवढाच कापलाय कांदा आहे. मग काय बसलो आपण कांदा कापायला चार चूर. आणि वैभ्याला म्हटलं जळण जरा गोळा कर, तोपर्यंत म्हटलं करतो मी काम कांदा खाऊन. इकडे झाला आपला मसाला भात, कारण हलवतो मी दनादन हात. आणि चिकन कसं झालं एकदम नाद्या बाद. इथं तुम्ही पार्टीसाठी पोरं पोरं पण येऊ शकताय, नाहीतर फॅमिली पण येऊ शकताय, कारण एवढ्या कमी किमतीत तुम्हाला असला भारी फार्म हाऊस कुठंच मिळणार नाही. आणि या चुलीवर तर जेवण असलं झालतं का नाही जबरदस्त. गरगरीत जेवण आम्ही डॅमच्या कडला बसलो निवांत सनसेटला. आणि रात्री जेवणासाठी आम्ही करणार आहे गरगरीत मटण रस्सा आणि तांदळाची भाकरी. काय दुपारचं चिकन आणि मसाला भात शिल्लकच होता, आपण त्यासाठी केला मटण रस्सा. आणि त्या संग या तळलेल्या मिरच्या, म्हणजे आ असं सांगू मी सांगू तुम्हाला आज आनंद आनंद झाला. काय जेवण झाले माहितीये काय, म्हणजे विषय वेगळा आहे करून खाण्याचा. त्यात अशी भाकरी चोरायचा आणि चाळा करे लिंबू पिळायचा. तर मी देतो दणका, करा पार्टीचं नियोजन, यांचा नंबर देतो मी आणि फॉलो तेवढं मला करा.